Hello, good morning everyone. कसे आहे सगळे? मी kalyani तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आहे ना सकाळी मस्त अशी चहाने सुरुवात झाली होती आणि टिफिनसाठी मी इथं मस्त तोंडल्याची भाजी बनवली होती. आणि त्यानंतर नाश्त्यासाठी मी आज रात्री मूग भिजत टाकले होते, तर त्याचे कटलेट बनवणार होते. मुगाचे डोसे बनवायचे होते, पण ते काही एवढे काही म हे होत नाही छान. तर मग म्हटलं चला तर आज कटलेट बनवतो. त्यासाठी मी तर मूग घेतले होते मिक्सरच्या भांड्यामध्ये, त्याच्यामध्ये लसूण, जिरे, कोथिंबीर आणि मिरची टाकून घेतली आणि त्यानंतर त्याचं छान वाटण करून घेतलं. तर जास्त आपलं हे नाही करायचं आहे, थोडंसं असं जाडसरच ठेवायचं आहे. आणि त्यानंतर ते एका पातेल्यात काढून घेतलं. तर इथं भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा राहिला होता, ते ते टाकून घेतलं. आणि त्यानंतर मग एकीकडं कटलेट करायला घेतले, कारण त्यांना पण जायचं होतं ऑफिसला. तर मला पटकन असं, तर हे माझं सकाळीचं आठ ते दुपारी बारा वाजेपर्यंत आजचं रुटीन आहे. तो व्हिडिओ बघा न बघा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि मी काही किचन कसा माझा क्लीन केला हे सगळं दाखवणार आहे, तो व्हिडिओ कंटिन्यू बघा. सो त्यानंतर मी इथं त्याच्यामध्ये थोडासा कांदा आणि गाजर माझ्याकडं होतं ते किसून घेतलं आणि काही मसाले टाकले आणि मीठ वगैरे टाकून आणि थोडं बेसन पीठ टाकलं आणि छान मिक्स करून घेतलं. आणि त तव्यावर त तवा तापायला ठेवला आणि त्याच्यावर मग छोटे छोटे कटलेट करायला घेतले. फर्स्ट टाईमच करत होते, पण छान झाले होते, टेस्टी झाले होते. तर इथं मी बघा असंच थोप थोडंसं चमच्याने घेऊन आणि थोडंसं असं प्रेस करून छान असे गोल राऊंड राऊंड असे कटलेट तयार करून घेतले आणि छान असे थोडेसे भाजूनच घेतले, जे म्हणजे तळून पण नव्हते घेतले असं. आणि त्यानंतर मग इथं एक सोबत चार कटलेट करून घेतले. कटलेट रेडी झाले होते, तर पहिले त्यांना देऊन टाकले, कारण त्यांना ऑफिसला जायचं होतं. आणि एकीकडे त्यांची बॅग वगैरे ते सगळं मी रेडी करून ठेवलं होतं, कारण खूपच उशीर झाला होता त्यांना ऑफिसला जाण्यासाठी. तर इथं त्यांना कटलेट दिले, तर अंशिकाला पण ते खायचे होते, तर ती मध्ये मध्ये करत होती. त्यानंतर तिला पण दे देणारच होते मी, पण तिला बाबांचेच खायचे असतात. त्यानंतर इथे इकडं टिफिन भरायला घेतला. तुम्ही तर बघा मस्त अशी माझी भाजी रेडी आहे. त्यानंतर टिफिन वगैरे रेडी केला आणि त्यांना त्यांचं सगळं पर्स वगैरे आणि जे काही मोबाईल वगैरे ते सगळं एका ठिकाणी रेडी करून ठेवलं, रुमाल, जेणेकरून त्यांना पटकन बॅगमध्ये भरता येईल आणि जाता येईल. अशी सगळी सकाळची धावपळ असते. आणि त्यानंतर अंशिका पण वाट बघत होती, तिला कधी दिलं, तर त्यानंतर तिला दिलं आणि आईंना दिलं. तर म्हणजे सगळ्यांना दिल्यानंतर मग मला टाईमच नव्हता खायला. पण पहिले मग मॅडमला झोप आली होती, मग तिला झोपवलं. म्हणजे ना नॉनस्टॉप असे सकाळची कामं चालूच असतात, अजिबात म्हणजे थांबायला बसायला अजिबात वेळ नव्हतं. तर आज आहे ना मला किचन क्लीन करून घ्यायचं होतं, तर तिला झोपवलं आणि त्यानंतर इकडं किचनमध्ये आले आणि मी पण नाश्ता करून घेतला होता.
आणि किचनमध्ये तर आले, आज मला किचन क्लीन करून घ्यायचा होता. दर आठ दिवसाला आहे ना मी पूर्ण किचन असं मस्त क्लीन करून घेत असते, जेणेकरून आहे ना म्हणजे सारखं सारखं असं काही फंक्शन असेल काही असेल तर आपण असं गणपती दिवाळीच्या वेळेस म्हणजे असं आवरतो ना तेव्हा असं म्हणजे खूप काही पडत नाही करण्यासाठी, म्हणजे शॉर्टकट केलं तरी होऊन जातं असं मधून आवरलं तर. तर इथं मी छान पहिले घसणीने किचन घसून घेतला पूर्ण स्टाईल वगैरे आणि गॅस सगळं गॅस शेगडी सगळं घसून घेतलं आणि नंतर छान स्वच्छ असं पाण्याने धुवून घेतलं. तर मी इथं कोणत्याही प्रकारचं काही लिक्विड वगैरे साधी आपली घसणी आणि ज्या घसणी साबणीने मी भांडे घसते ना त्याच्यानेच हे सगळं क्लीन करून घेतलं. तर आणि कामात काम तर निघतं, तर लगेच इथं मिक्सर पण मी क्लीन करून घेतलं. म्हटलं चला म्हणजे टेन्शन नाही राहणार. त्यानंतर मग मी इथं मस्त स्वच्छ कपड्याने मिक्सर पण पुसून घेतलं, जेणेकरून मग ते पण टेन्शन नाही राहणार. आज पूर्ण किचन क्लिनिंग करायची ठरवलीच होती, तर एक पण नाही सोडायचं असं असं ठरवलंच होतं. तर त्यानंतर मग किचन माझा क्लीन झाला. त्यानंतर किचनच्या शेजारी जे ट्रॉली असते ना ते पण मला क्लीन करून घ्यायचं होतं, ते पण छान स्वच्छ, ती नवीच होती त्याच्यामुळे एवढी काही घाण नव्हती, त्याच्यामुळे मी कपड्याने पुसून त्याच्यावर आणि इकडचं पण लगेच मला पेपर, तर मी काय करते या ट्रॉलीमध्ये ना पेपर टाकते, म्हणजे जेणेकरून आहे ना ख ते तेलाचे डाग वगैरे काही असं तिथं काही सांडलं असं मीठ वगैरे तर ते काही पडत नाही. तर त्याचा पेपर पण म्हटलं चेंज करून टाकू, जेणेकरून कोणतीही घाण वगैरे खाली काही पडणार नाही. तर असं मी छोटीशी ट्रॉली आहे त्याच्यामध्ये सगळं माझे लागतं तेल, त्याच्यानंतर आपलं चहा साखरेचे डबे वगैरे असं ठेवत असते. तर जास्त काही मोठं नाही आहे, पण जे आहे ते स्वच्छ ठेवण्याचा आपला प्रयत्न करत राहायचा. आणि असं सारखं सारखं स्वच्छ केलं ना आठ दिवसांनी तर आपल्याला एकदम प्रसन्न पण वाटतं किचनमध्ये काम करायला आणि छान वाटतं. आणि मुंग्या चिलटे, खरंच सांगते, मुंग्या चिलटे काही नाही माझ्या किचनमध्ये आणि डास तर अजिबातच नाही, कारण मी असं स्वच्छ सतत स्वच्छ करत असते. आणि स त्याच्यामुळं कसं आपल्याला पण छान वाटतं स्वयंपाक करताना, मन एकदम प्रसन्न होतं. त्यानंतर गॅसचे सगळे शेगडीचे ते मी घासून वगैरे घेतले जे काही भांडे होते ते.
त्यानंतर मी किचनवरचे जे काही सामान होतं ते सगळं तिथलं ते जिथल्या तिथं ठेवून दिलं, जेणेकरून बाकीच्या ठिकाणी हे नको व्हायला. आणि परत मग भांडे वगैरे सगळं झालं होतं. आणि किचन पण बघा तुम्ही किती माझा स्वच्छ आणि क्लीन दिसतोय ना, तर मस्त असं फ्रेश वाटत होतं. तर आता एवढं जरी आवरलं ना तरी परत परत सारखी घाण होतच असते, पण काय करणार, आवरावं तर लागतंच ना, डीप क्लिनिंग तर केलीच पाहिजे. दुसऱ्या क्षणाला आपण स्वयंपाक केला का परत हा किचन घाण होतच असतो. पण असं स्वच्छ केलं ना आपल्या मनाला आहे ना खूप छान वाटतं असं की स्वच्छ किचन बघ. आणि मला तर स्वच्छता खूपच आवडते. त्यानंतर तरी पण माझं काम संपलं नव्हतं. अंशिका झोपलेली असताना मला जेवढं करता येईल ना तेवढं मी करूनच घेत राहते. आणि त्यानंतर मग इथं फ्रीज एवढं काही घाण नसतंच माझं, मी आठ दिवसापूर्वीच छान घासून घेतलं होतं. तर चला म्हटलं थोडंसं खराब आहे तर ते पण पुसून घेऊ. आणि मला भाजीपाला पण भरून ठेवायचा होता. तर इथं मी मग छान किचन फ्रीज क्लीन करायला घेतलं आणि त्याच्यातले काही भांडे वगैरे स्वच्छ केले आणि घासून ठेवले ना, आणि काही म्हणजे एकदम छान क्लीन होऊन जातं सारखं सारखं असं आवरलं फ्रीज तसं, आणि घाण होत नाही फ्रीजमध्ये अजिबात. तर छान सगळी फ्रीजची क्लिनिंग करून घेतली. त्यानंतर जो रात्री भाजीपाला आणला होता फ्रेश असे मस्त कोथिंबीर आणि शेपूची भाजी ते सगळं फ्रेश मी आणलेलं होतं, तर ते सगळं प्लॅस्टिकच्या पिशव्यांमध्ये ठेवून दिलं. आता निवडायला वेळ नव्हता तर मी ना शेपूची भाजी तर डायरेक्ट जेव्हा मला करायची असते ना तेव्हा चिरायला घेते, अशी काही निवडून वगैरे नाही ठेवत, कारण तेवढा वेळच भेटत नाही. कारण अंशिकामध्ये क तिचं करण्यातच मला वेळ जातो सगळा. आणि जेव्हा ती झोपलेली असते तेव्हा मी असे बाकीचे कामं करून घेते. आणि मग कोथिंबीर तर नंतर आई ते निवडून ठेवतात. सो अशा पद्धतीने माझा फ्रीज आवरून झाला. त्यानंतर मी मस्त अशी प फरशी पुसून घेतली. म्हटलं चला आता बाकीचं आवरलं आहे तर मग क्लीन पण करून टाकू फरशी पण, किचनचीच नाही तर मग हॉलची पण. म्हणजे एक काम करायला गेलो तर दुसरं आपल्याला केलं नाही असं झालंच नाही. तर हॉल किचनची इथं छान फरशी पुसून घेतली आणि त्यानंतर मग हॉलची पण पुसायला घेतली. ऑलरेडी मी झाडून घेतलं होता किचन, जेणेकरून मला फरशी पुसता येईल. आणि ब एकदम मस्त असा माझा किचन साफ झाला होता आणि माझा मूड पण फ्रेश झाला होता.
सो असं होतं माझं हे आठ ते दुपारी बारा वाजेपर्यंतचं रुटीन. पण तरी काम काही थांबत नाही आणि व्हिडिओ खूपच मोठा, एवढं सगळं दाखवत दा दाखवता येत नाही. तर अंशिका पण उठलेली होती, तर आता तिचं आवरायचं होतं. त्यानंतर मी पण फ्रेश झाले. तो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री.